या त्यांच्या मूलमंत्रावर आम्ही चालतो आहे. खरं म्हणजे बापू भरोशाचा माणूस आहे, अडी अडचणीच्या काळात धावून जातो. आणि म्हणून खरोखर सांगतो, आम्ही जेव्हा उठाव केला, शंभूराज इथं आहेत, आम्ही जेव्हा उठाव केला तेव्हा पहिल्या दिवसापासून बापू माझ्या बाजूला खांद्याला खांदा लावून पहाडासारखा उभा होता, पहाडासारखा उभा होता. आणि सगळे स्ट्रेसमध्ये होते तिकडं सगळे. तेव्हा तर मोठं ऑपरेशन होतं. मी डॉक्टर नसलो तरी मोठमोठे ऑपरेशन करतो मी. आणि त्यातलं एक मोठं ऑपरेशन होतं. आम्ही सगळे स्ट्रेसमध्ये होतो, पण बापू विनोद करायचे, बापू गप्पा मारायचे, बापू सगळ्यांचं सगळ्यांना हसवायचे. अख्ख्या गुवाहाटीमधला पर्यटन व्यवसाय वाढून डबल नाही चौपट केला बापूच्यामुळे झाला तो. काय ती झाडी, काय ते डोंगर, बापूचा डायलॉग आजही फेमस आहे. आणि मी काही रिअल इस्टेट आपले बिल्डर आहेत त्यांच्या जाहिरातीमध्ये पण बघितलं ते, मला बापूला माहीत नाही, बिना रॉयल्टीचं लावलेलं दिसतंय ते. आणि म्हणून या ठिकाणी बापू एक मजेदार कार्यकर्ता आहे, लोकांना सुखदुःखामध्ये धावून जाणार आहे. आणि आपल्या लाडक्या शहाजी बापूंनी एकदा ठरवलं, मग हातातलं काम पूर्ण, घेतलेलं काम पूर्ण केल्याशिवाय बापू स्वस्थ बसत नाही, थांबत नाही, अशी बापूंची ख्याती आहे. आणि म्हणून या ठिकाणी बापूंनी अनेक विकास कामं केली. मी देखील निधीसाठी कधी हाका हात आकडता घेतला नाही. त्यावेळी तर मला माहीत आहे, माझ्याकडे आलेला प्रत्येक माणूस माझ्या त्याच्या कागदावर मी सही केल्याशिवाय त्याला पाठवत नव्हतो. आणि तो अर्ज पुढे कुठे गेलाय, कुठल्या डिपार्टमेंटला गेला याचा फॉलोअप देखील आमचं डिपार्टमेंट मुख्यमंत्री सी एम ओ घेत होता. आणि अशा प्रकारे आमची टीम, माझी, मी आणि देवेंद्रजी पहिले सुरुवातीला होतो, नंतर अजितदादा आले आणि एक टीम म्हणून आम्ही काम केलं. आणि मला आठवत आहे की अडीच वर्ष आम्ही पायाला भिंगरी लावून या महाराष्ट्रामध्ये फिरलो आणि त्यामुळेच या ठिकाणी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकांनी कामाची पोचपावती दिली, दैदिप्यमान विजय दिला आणि लँडस्लाईड मॅन्डेट एवढं कधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये दोनशे बत्तीस का आपले किती दोनशे बत्तीस आमदार आले, ही किमया तुम्ही मतदारांनी केलेली आहे आणि म्हणून तुमचे मी आभार मानतो. खरं म्हणजे गतिमान सरकार आणि विकास काय असतो याचे सगळे विक्रम आम्ही त्या काळामध्ये मोडले. आणि म्हणून मी आज बघा, सी एम होतो त्यावेळेस आणि आता मी आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत. मला सी एम मी होतो त्यावेळेस लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर, मी म्हणायचो सगळ्यांना सी एम म्हणजे कॉमन मॅन. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत, मी डी सी एम आहे. आता मी म्हणतो डी सी एम म्हणजे डेडिकेटेड टू कॉमन मॅन, सर्वसामान्य माणसाला समर्पित. कारण सर्वसामान्य माणसाची नाळ तुटता कामा नये. आपले आपण जमिनीवरचे कार्यकर्ते आहोत, आपण खरं म्हणजे सर्वसामान्यांमधले कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून पण मी पद वर खाली होतात, सत्ता येते सत्ता जाते, पुन्हा येते, पद येतात जातात पुन्हा येतात. परंतु मी आपल्याला सांगतो, मला या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही ओळख जी मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे. आणि हे मी माझं भाग्य समजतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, खुर्च्या बदलल्या, मन बदलली नाहीत, इरादे बदललेले नाहीत. दिल वही, इरादे वही और हौसले भी वही है. आणि म्हणून आमची टीम जी काम करते आहे ती टीम अधिक वेगाने या पुढचं जे काही विकासाचं काम आहे ते आम्ही करून दाखवणार आहोत. कारण आमचं असं आहे, प्राण जाय पर वचन न जाय. आम्ही असं म्हणणार नाही प्रिंटिंग मिस्टेक झाली. माझ्या लाडक्या बहिणींना मी सांगून ठेवतो की तुम्हाला किती विरोधकांनी सांगितलं तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. आणि लाडके भाऊ, लाडके शेतकरी, ज्या ज्या योजना आम्ही केल्यात त्या योजना, कुठलीही योजना आम्ही बंद करणार नाही. फक्त आम्हाला थोडा थोडा अवधी, मी जेव्हा म्हणायचो तुम्ही ती ताकद वाढवा, राज्याची ताकद वाढवा, तुम्हाला जे जे आम्ही बोललोय ते नक्की देणार. कारण राज्य महाराष्ट्र हे पुरोगामी राज्य आहे. महाराष्ट्र हे.